बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील लासूर गट आणि या लासूर गटामध्ये वेगवेगळे मातब्बर सध्या उभे आहेत. यामध्ये प्रामुख्यानं दोन गण आहेत, ते म्हणजे एक पालखेड गण आणि दुसरा म्हणजे तर लासूरगाव गण. दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार उभे आहेत. त्यापैकीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून ज्यांच्या सौभाग्यवती या आखाड्यात उतरलेल्या आहेत ते म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे युवा कार्यकर्ते विठ्ठल डमाळे आज आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. प्रामुख्यानं पंचायत समितीचा विषय समोर आल्यानंतर पूर्वीच्या काळामध्ये जसं पंचायत समितीच्या सदस्याला जे वेटेज मिळायचं तर ते आत्ताच्या सदस्याला मिळेल असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी जितकं महत्वाकांक्षा पंचायत समितीला दिली जायची त्या तुलनेत कुठेतरी ते बदल झाल्याचं वाटतं, काय वाटतं?
तसं नाही, महत्व आहे, पण जो व्यक्ती काम करील, जो व्यक्ती वेळ देईल आणि जनतेच्या सेवेसाठी सदैव जो माणूस उभा राहील त्या व्यक्तीला महत्व राहतं. जे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी निवडून येतात परंतु काम करत नाही, आणि काम न केल्यामुळे त्यांना ते महत्व प्राप्त होत नाही. काम करणाऱ्याला महत्व प्राप्त होतं.
काय विजन आहे तुमच्याकडे? आता तुम्ही तुमच्या सौभाग्यवतींसह आखाड्यात उतरलेले आहात आणि प्रामुख्यानं धोंदलगाव सारख्या एका मोठ्या गावामधून लढत देण्यासाठी आखाड्यामध्ये जाण्याचं ठरवलं आहे. सर्वप्रथम गावाची परिवाराची साथ असेल तर माणूस पुढची पावलं टाकू शकतो. तुमची गावातील जी मंडळी आहेत ती तुमच्या सोबत आहेत का?
माझा पूर्ण परिवार माझ्यासोबत आहे, माझं गाव माझ्यासोबत आहे. या गावात जन्म घेतलेला आहे, लहानचा मोठा ह्याच गावात झालेलो आहे आणि इथल्या प्रत्येक नागरिकाला विठ्ठल डमाळे कसा आहे, किती कामासाठी उपलब्ध असतो, जनतेच्या सेवेसाठी कामासाठी अर्ध्या रात्री हजर असतो, हे गावाला माहिती आहे, हे लासूर सर्कलला माहिती आहे आणि वैजापूर तालुक्याला पण माहिती आहे.
प्रामुख्यानं काय विजन असणार आहेत? जर जनतेनं तुम्हाला संधी दिली तर कुठली महत्वाची कामं तुमच्या माध्यमातून तुम्ही मार्गी लावाल?
पंचायत समितीच्या माध्यमातून कामं मार्गी लावायचं जर ठरलं तर पंचायत समिती हा शेतकऱ्यांचं सर्वसामान्य नागरिकाचं काम जिथं असतं ती पंचायत समिती असते. आणि त्या पंचायत समितीमध्ये मग किरकोळ विषय तुम्ही घरकुलाचे असेल किंवा कोणाच्या वाडी वस्त्याचे रोड असेल किंवा कोणाचे शेततळे असेल, अनुदान मिळत नसेल, विहीर असेल, विहिरी मिळत नसेल, अशा काही गोष्टी आहे. आणि जो काही गावामध्ये विकास निधी आणायचा असतो किंवा सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असेल, पेव्हर ब्लॉक असेल, असे स्मशानभूमी दुरुस्ती असेल, सुशोभीकरण असेल, हे कामं करण्यासाठी पंचायत समिती चांगली आहे. परंतु त्या लोकप्रतिनिधीनं तेवढ्या काळजीपूर्वक काम केलं तर ते कामं होऊ शकतात, अन्यथा नाही होऊ शकत.
इतर गावांची काय स्थिती आहे तुमच्या बाबतीत?
सगळे गाव माझ्यासोबत आहे. मला तर विरोधक कुठं दिसत पण नाहीये, विरोधकाचं तर मला नावच माहीत नाही.
आणि त्यामुळे चांगली परिस्थिती आहे, सगळे गावं सोबत आहे, सगळ्या गावामधून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी विजय होईल.
काय वाटतं, ही निवडणूक पैशावरती केंद्रित होईल? कारण आता अनेक निवडणुका अशा होत आहेत आणि हे सत्य आहे, जरी ते ऑन कॅमेरा आपण बोलत नसले तरी सुद्धा निवडणूक म्हटल्यानंतर पैशाशिवाय राजकारण हे होत नाही, हे तुम्हाला मान्य आहे का?
पैशाशिवाय राजकारण होत नाही, हे कोणाचं होत नाही, जो जनतेत कधीच नसतो. अचानक वेळेवरती जर कोणी येतं आणि निवडणुकीला उभं राहतं का केवळ पैसा आहे म्हणून उभं राहतात, पैसा वाटतात, धुमाकूळ करतात. पण जनता आता सुज्ञ झालेला आहे, मतदार हा सुज्ञ, मतदाराला माहिती आहे आज आपण पैसे घेऊन यांना मतं देणार आहे तर हे 5 वर्ष गायब राहणार आहे, ते 5 वर्ष परत मतदारसंघात दिसत नाही. आणि आपण 24 तास मतदारसंघामध्ये राहतो, कोणाचा अर्ध्या रात्री जरी फोन आला 2 वाजता तरी मी तिथं हजर असतो. त्यामुळे मला काही त्याचा पैशाचा जास्त परिणाम या गटावरती, या गणावरती होईल असं मला वाटत नाही.
बरं. दुसरी गोष्ट, तुमची जी शिवसेना आहेत, या शिवसेनेमध्ये अनेक दिग्गज मातब्बर होते. आता शिवसेनेचं तालुका प्रमुख पद जे आहेत आता नुकतेच मनाजी पाटील मिसाळ यांच्याकडे देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याही कन्या या मैदानामध्ये आहेत. तर प्रामुख्यानं अशी कुठली सिच्युएशन तयार झाली की मनाजी पाटील यांनी आपल्या सौभाग्यवतींना न उतरवता कन्याला त्या रिंगणामध्ये उतरवलं?
जिल्हा परिषद हा विषय असा आहे, जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये अभ्यासपूर्ण मांडणी करता आली पाहिजे, जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करता आली पाहिजे आणि जी व्यक्ती सभागृहात बसणार आहे ती उच्च शिक्षित असली पाहिजे, असा विचार मनाजी पाटलांचा होता. आणि म्हणून सौभाग्यवतींना उभं न करता त्यांनी त्यांची मुलगी डॉक्टर कल्याणी मिसाळ यांना उभं केलं.
बरं, सगळ्यात महत्त्वाचा विषय जर म्हटलं तर शेतकरी आहेत गटगणामध्ये, कारण शेतकऱ्यांशिवाय हा गट आणि गण अधुरा आहे आणि जवळपास 70%हून अधिक मंडळी जी आहेत ती शेती करणारे लोक आहेत. शेतकऱ्यांसाठी कुठला असं महत्त्वपूर्ण व्हिजन आहे, जर लोकांनी तुम्हाला संधी दिली तर ते पहिल्या वर्षामध्ये तुम्ही ते व्हिजन पार पाडाल?
एक लोकप्रतिनिधी म्हणून जर या मायबाप जनतेनं मला संधी दिली तर शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरून लढाई करील आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पहिली भूमिका माझी राहील. कारण शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे, मी एक शेतकरी पुत्र आहे, गरीब कुटुंबातला मुलगा आहे, मला माहिती आहे शेतकऱ्याची व्यथा काय, शेतकऱ्याला किती अडीअडचणीला सामोरे जावं लागतं. या सगळ्या गोष्टी सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरून लढाई करू, प्रशासनाला धारेवर धरू आणि सरकारकडून शेतकऱ्यासाठी जे जे चांगलं करून घेता येईल ते ते करू.
सध्या पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतोय तुमचा, तर प्रामुख्यानं आगामी काळामध्ये आणखी काही 2-4 दिवस बाकी आहेत मतदानासाठी, त्या पार्श्वभूमीवर एखादी मोठी सभा जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये किंवा गटगणामध्ये होऊ शकते असं वाटतं?
सभा होऊ शकतात. रात्रीच विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासदादा दानवे साहेबांचा मेसेज होता, सभा होऊ शकते. येण्या 1-2-4 दिवसामध्ये मोठी सभा घेण्याचा विचार चालू आहे आणि तशा पद्धतीचं बोलणं पण चालू आहे. 2 दिवसामध्ये कळून जाईल वरतून सभेची वेळ काय मिळते, तारीख काय मिळते.
शेवटी जाता जाता मतदारांना काय आव्हान कराल तुमच्या वतीनं?
मतदाराला मी हेच आव्हान करील का तुमच्या समोर जो उमेदवार उभा आहे अर्चना विठ्ठल डमाळे, ही तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करेल, तुमच्यासाठी दिवस रात्र तुमच्या कामासाठी हजर राहील. मी स्वतःहून सांगतो, अर्ध्या रात्री मी जनतेच्या प्रश्नासाठी हजर राहील. गल्लीपासून तर मुंबईपर्यंत लढायची माझी तयारी आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी. कारण मी कुठं सर्व्हिसला नाही आहे, मी कुठं कामाला नाही आहे, कारण माझा पूर्ण वेळ हा जनतेत आहे. माझे पूर्ण जी आहे ती मायबाप जनता आहे. मी रोज लोकांमध्ये असतो, घरी मी थांबत नाही. तुम्ही बघितलं, सकाळी 9 वाजेपासून 7 वाजेपासून गावात जातो तर रात्री 7 वाजता, 8 वाजता, 10 वाजता, 12 वाजता घरी येतो. त्यामुळे सातत्याने मी जनतेत असतो, लोकांमध्ये असतो, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करतो. माझ्या गावातच नाही, मला गावानं सरपंचपद माझ्या पत्नीला भूषवलं, सरपंच केलं, ते याच्यामुळं केलं, सगळ्यात जास्त मताधिक्यानं विजयी झालो, त्याच्यामुळं केलं का विठ्ठल डमाळे हा जनतेचे प्रश्न सोडवतो, जनतेसाठी काम करतो म्हणून केलं. आणि आता मला जनतेनं जर संधी दिली तर मी 24 तास जनतेच्या सेवेसाठी राहील. एक गोष्ट कमी राहील, पैसा वगैरे हा विषय, धनशक्तीचा विषय वेगळ्या लोकांचा आहे. ज्यांना जनतेचे कामं करायचे नाही त्यांना पैशाची लढाई करावी लागते. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. त्यामुळे या जनशक्तीच्या लढाईमध्ये सुज्ञ मतदार राजा मला नक्की साथ देणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला साथ देणार आहे.
तर मित्रांनो, बिंदासच्या राजकीय आखाड्यामधील या विशेष भागामध्ये सहभागी झालेले होते धोंदलगावचे सुपुत्र आणि लासलगाव गणाचे उमेदवार पती विठ्ठल डमाळे हे आपल्यासोबत सहभागी झालेले होते. विठ्ठल डमाळे यांनी व्यक्त केलेल्या भावनांबद्दल, मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.